स्वामी विवेकानंद प्रशाला येथे जागतिक योग दिन संपन्न. जागतिक योग दिनाचे औचित्य साधून नॅब संचलित स्वामी विवेकानंद प्रशाला एम I D C Solapur येथे भारतीय योग साधना केंद्र, नवी दिल्ली, सोलापूर शाखेच्या वतीने दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस व एकवीस सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत योग शिबिराचे आयोजन प्रशालेमध्ये करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन प्रशालेचे मुख्याध्यापक डॉक्टर हनुमंत नारायणकर सर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये योग शिक्षिका कुमारी राजेश्वरी कोंगारी, कुमारी संगीता गुंडो यांनी मार्गदर्शन केले. योग शिक्षिका यांनी योगासनाचे विविध प्रकार, प्राणायाम, सूर्यनमस्कार, हास्यमुद्रा, वेगवेगळे आसन इत्यादी प्रकार घेतले. याप्रसंगी मुख्याध्यापक डॉक्टर नारायणकर सर यांनी आजच्या दिवसाचे महत्त्व, योगामुळे होणारे फायदे याविषयी आपल्या मनोगतात सांगितले. याप्रसंगी प्रशालेतील सहशिक्षक श्री सप्ताळे sir, Shri Koli sir, Shri Shinde sir, Kumar Hingmire madam, Kumari Hingmire madam, Kumari Nilangekar madam, Shri Rathod sir, Shri Raut sir, Shri Gambhire मामा उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार श्री सुभाष माने सर यांनी मानले.
श्वास सोडताना ओंकार म्हणायचे. शांत, मन शांत. आपले दोन्ही हात चोळा एकमेकांवर. आसनाला नमस्कार करा आणि जागेवर उभे राहा. हात आपल्या खांद्याच्या सरळ रेषेत, हात वर खाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नऊ, दहा. वर. अंगुठांवर आपला अंगठा आहे ना, तो आत घ्यायचे, आपल्या तळ हाताला लागायला पाहिजे. ताणायचे आपले बोट ताणून ना हाताला दोन्ही जुळून करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. उलट्या दिशेने आपल्याकडे हात सरळ. तीन, चार, पाच. चला, तसे कोपरे मोडायचे. सात, आठ, नऊ, दहा. बाजूला. एक, दोन, दोन, तीन, चार, पाच.